Three, two, one.
जय महाराष्ट्र पब्लिक, परत एकदा चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे तीन एप्रिल, फक्त तीन दिवस राहिले आपल्या रामनवमीला. आणि रामनवमी म्हणजे दोन रामनवमी निघणार, एक सहा एप्रिलला आणि एक सात एप्रिलला. तर दोन्ही रामनवमीला आपण मस्तपैकी मजा मजा करणार. आणि त्यातले तर आता आंघोळ बिंघोळ केली तर सगळ्यात जायचं पहिलं आई जगदंबेचे दर्शन करायला, कारण त्याच्या दारात, कारण त्याचं दर्शन घेतल्याशिवाय आपण पुढचं काम काहीच करत नाही. आंघोळ केलं गेलं सगळ्यात पहिलं आई जगदंबेच्या दर्शनाला. त्याच्या पुढे आपलं रुटीन चालवतो, नाश्ता, दुकानदारी सगळं आपण नंतर बघतो. तर सगळ्यात पहिले जायचं आई जगदंबे दर्शन करायला. तर माझ्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा दर्शन भेटतं. तर चला डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात.
श्री स्वामी समर्थ जय स्वामी.
तर मित्रांनो, आता आपण निघालोय जिमला. तर जिमला आणि वर्कआउट करायचं, मला वाटतं बॅक अँड बायसेपचा दोन्ही वर्कआउट सोबत करायचे. तर जसं तुम्हाला काल म्हणलं होतं, लखन नाही एकटाच आहे वर्कआउट करण्यासाठी, कारण लखन सहा वाजता वर्कआउट सात वाजता. चला काय बाकी सगळं बोलून डायरेक्ट जिममध्ये. तर मित्रांनो, आपली जिम झालेली, आता आपण वर्कआउट करून निघालोय कुठं खाली. तर इथं मॉन्टे आलाय बिल्डर, आणि हे हात तोडून आलाय. आता निघालो आपण खाली प्रोटीन बिटीन प्यायला. तर छोटू परदेशी आपला बॉडी बिल्डर, जी जी बॉडी कशी नादच खोळा, ती पण खाली बसलाय. मला म्हणलं ये खाली आपण बसूया, कारण थंड थंड वारं सुटले. कुठे गेला बसला इथं.